कधी कधी कलाकारांच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा ते आपल्या सुरुवातीच्या दिवसांना आठवतात आणि डोळ्यात पाणी येतं. सयाजी शिंदे यांच्या बाबतीतही असंच काही घडलं असावं. त्यांच्या करिअरची सुरुवात संघर्षाची, शिकण्याची आणि त्या काळी एका व्यक्तीने त्यांना इतकं प्रेरित केलं की आजही ते त्या व्यक्तीला देव म्हणून सांगतात. सयाजी शिंदे यांनी नुकतंच त्यांचा आदर्श कोण याचा खुलासा केला. ते म्हणाले, नट म्हणून माझ्यासाठी निळू फुले आदर्श आहे. दिवंगत अभिनेते निळू फुलेंना ते अक्षरशः देव मानतात. निळू फुलेंबद्दल नुकतंच ते एका मुलाखतीत भरभरून बोलले. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहतायत Pol. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सयाजी शिंदे म्हणाले, नट म्हणून माझ्यासाठी निळू फुले आदर्श आहेत. मी त्यांना म्हटलंही होतं की आमचे बाप कुणी पण असू द्या, पण या क्षेत्रातले आमचे खरे बाप तुम्हीच आहात. तुम्हाला बघून बघून आम्ही मोठे झालो. तुमच्या अभिनयातला जो सहजपणा आहे तो आम्ही अजूनही शिकतोय. भूमिका करताना नट अभिनयात एक आविर्भाव आणतो, तो आविर्भाव तुमच्यामध्ये दिसूनच येत नाही. हे शिकण्यातच आमचं आयुष्य चाललंय. त्याच्या जवळ जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो, तुमच्याकडून शिकतो, तुमच्या वेगवेगळ्या भूमिका बघतो. ते पुढे म्हणाले, त्यांना क्लासिकल गाण्यांची आवड होती. मुद्दाम मला बाजूला बसून ते मला हे गाणं लाव, ते गाणं ऐकायचंय असं म्हणायचे. त्या माझ्या आयुष्यातल्या आनंदाच्या गोष्टी होत्या. मी त्यांना माझ्या फार्म हाऊसवर घेऊन गेलो होतो, तेव्हा मला फक्त पालखीच अरेंज करता आली नव्हती, नाहीतर मी त्यांना देवाला घेऊन जातो तसं पालखीत बसून घेऊन गेलो असतो, असंच मला करायचं होतं. सयाजी शिंदे हे सध्या सखाराम बाइंडर या नाटकात झळकत आहे. एकोणावीसशे बहात्तर सालचं विजय तेंडुलकर लिखित हे नाटक पुन्हा रंगभूमीवर आलं आहे. या नाटकात सयाजी शिंदे सखाराम या मुख्य भूमिकेत आहे. हे नाटक माझ्यासाठी एक वेगळा अनुभव आहे असं सांगत रसिकांना पुनर्प्रत्ययाचा आनंद देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असल्याची भावना सयाजी शिंदे यांनी बोलून दाखवली. आजच्या पिढीने हे नाटक पाहिलेलं नाही, या पिढीलाही हे नाटक या निमित्ताने जाणून घेता येणार आहे. Marathi रंगभूमीवरचं अमर नाटक आता सयाजी शिंदेच्या अभिनयाने नव्याने जागं होणार आहे. तुम्ही सखाराम बाइंडर हे नाटक पाहिलंय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.